नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pranil Group of Companiesच्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत. जर आपण आमच्या चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर शेतीविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की adrak पिकामध्ये bene prakriya का व कशाची करायची. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण बेणे लागण करत असतो त्यावेळी जर आपण bene prakriya केली तर आपणाला पुढील प्रमाणे फायदे होतात. पहिला फायदा असा आहे की bene prakriya केल्यामुळे बेण्याची शंभर टक्के उगवण होण्यास मदत होते. दुसरा फायदा असा आहे की बेणे उगवताना एकसमान आणि एकाच वेळी संपूर्ण शेतामधील उगवण होते. तिसरा फायदा असा आहे की adrak पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये येणारी "मर" आपण थांबवू शकतो. चौथा फायदा असा होतो की अतिपाऊस झाल्यास व आपल्या जमिनीमधून पाण्याचा निचरा जर लवकर झाला नाही तर बेणे कुजण्याचा धोका असतो, तर तो धोका बेणे प्रक्रियेमुळे आपण टाळू शकतो. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा असा होतो की आल्यामध्ये येणारी "कंद सड" आपण यामुळे रोखू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपणाला अद्रकाच्या बेण्याची लागवण करते वेळी bene prakriya करून जर वरील फायदे मिळवून आपल्या अद्रकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर बेणे प्रक्रियेसाठी योग्य ते उत्पादन निवडण्याची खूप गरज आहे. उत्पादन असे असावे की जे वापरल्यामुळे आपल्याला अधिकचे फायदे तर व्हायला पाहिजेत, पण सोबत आपला उत्पादन खर्चही वाढायला नको. हेच उद्दिष्ट ठेवून आम्ही pranil agri आपणासाठी घेऊन आलो आहोत बेणे प्रक्रियेसाठी एक सर्वोत्तम उत्पादन ज्याचे नाव आहे ruby. होय शेतकरी मित्रांनो, जर आपण आपल्या adrak पिकामध्ये बेणे प्रक्रियेसाठी rubyचा वापर केला तर आपणास शंभर टक्के उगवण, एकसमान उगवण, सुरुवातीच्या काळात येणार मर रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येईल, बेणे सडू देणार नाही आणि adrak पिकामध्ये येणारी कंद सड आपण रोखू शकू. बेणे प्रक्रियेसाठी आपण rubyचा वापर एकरी शंभर ग्रॅम या प्रमाणामध्ये करायचा आहे. आमच्या उत्पादनाच्या अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.